माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. लोक म्हणतात कोर्टाची आणि दवाखान्याची पायरी चढू नये, पण कोर्टाची पायरी चढण्याची वेळ केव्हा येते? कोर्टामध्ये दावे करण्याचे प्रकार कोणते होतात आणि त्याची कारणं काय असतात? एकतर वाटपाचा दावा करायचा असतो किंवा अतिक्रमणाचा दावा असतो किंवा रक्कम वसुलीचा दावा असतो. ह्या कारणास्तव नाईलाजाने माणसाला कोर्टात यावं लागतं, दावा करावा लागतो आणि न्याय मागावा लागतो. पण त्यातलं एक आणखीन एक महत्त्वाचं कारण असतं ज्यामुळे सर्वसामान्य लोकाला कोर्टात यावं लागतं, ते म्हणजे जे दस्त कार्यालयात दस्त होतात त्या संबंधित. आता ज्या संदर्भात जे दस्त होतात ते दस्त कायदेशीर की बेकायदेशीर हे ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार मेहरबान कोर्टाला असतो. पण मुळातच हे असे बेकायदेशीर दस्त का होतात किंवा हे असे दस्त का होतात की ज्यामुळे पुढे समोरच्या व्यक्तीला अडचणी निर्माण होतात? आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे वाटपाचा दावा असो, अतिक्रमणाचा दावा असो किंवा रक्कम वसुलीचा दावा असतो, या दाव्यामध्ये कालांतराने आपोआप तडजोडी होतात आणि ते परस्पर समझोता करून मिटवले जातात किंवा मेहरबान कोर्टाच्या मेडिएशनमार्फत किंवा लोक अदालतीमार्फत त्याच्यामध्ये समेट घडवला जातो आणि ते दावे परस्पर आपापसात समझोता होऊन निकाली निघतात. परंतु हे जे बेकायदेशीर किंवा बोगस दस्त होतात त्यामध्ये तो दस्त खरा खोटा, त्यामधली तथ्य खरी खोटी, त्यामधले साक्षीदार खरे आहेत की खोटे आहेत, हे सर्व सिद्ध करण्यास बराच काळ निघून जातो आणि त्यामुळेच तारखांवर तारखा पडत जातात. परंतु हे मूळ कारणच का असतं की जेव्हा तुम्ही रजिस्टर कार्यालयात जाता आणि तो दस्त नोंदवला जातो किंवा एकाच व्यक्तीने चार जणांना ती प्रॉपर्टी साठेखताने विकलेली असते किंवा खरेदी दस्ताने दिलेली असते, ह्या सगळ्या गोष्टी का बरं घडतात? मी तुम्हाला एक खरंखुरं उदाहरण देते दस्त कार्यालयातलं. माझ्याकडे एक व्यक्ती सातबारा घेऊन आला. त्या सातबाऱ्यानुसार त्या व्यक्तीला, त्या महिलेला बक्षीसपत्र करायचं होतं. आता ती प्रॉपर्टी वर्ग भोगावटदार वर्ग 1ची होती, प्लस जे बक्षीसपत्र करायचं होतं ते रक्तातल्या नात्यातल्या व्यक्तीलाच बक्षीसपत्र द्यायचं होतं. आता त्या व्यक्तीचंही नाव त्या सातबारा सदरी होतं. आता प्रथमतः मी जसं माझ्या प्रत्येक, जर का तुम्ही माझे रेग्युलर सबस्क्रायबर असाल तर आपणास माहितीच असेल की मी बऱ्याच माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगत असते की पूर्वी दस्त करण्या अगोदर तुम्ही ती डॉक्युमेंट्स, ती कागदं आधी दाखवून या. म्हणजे पुन्हा तुम्ही डाटा एंट्री केलेली असते, खर्च घातलेला असतो, टायपिंगचा खर्च दिलेला असतो, सर्व इतर गोष्टी साक्षीदार वगैरे जमवलेल्या असतात. ह्या सर्व गोष्टी पुन्हा निष्क्रिय ठरतात की पुढे तिथे गेल्यावर दस्त कार्यालयात पुढे तो दस्त डाटा एंट्री झाल्यावर नंबर पडल्यावर तिथे गेल्यावर पुन्हा साहेबांनी काय त्या क्युरी काढू नये आणि परत तुमचा दस्त रिटर्न जाऊ नये.
त्यामुळे मी तुम्हालाही नेहमी सांगत असते आणि त्या पद्धतीने मीही तसंच करते. मी तो सातबारा घेऊन दस्त कार्यालयात साहेबांकडे गेले. दुय्यम निबंधक म्हणजे रजिस्टर साहेबांनी मला सांगितलं की ही व्यक्तीला ही प्रॉपर्टी कशी आली याचा पुरावा तुम्ही घेऊन या, ह्याची मालकी तुम्ही दाखवा, एवढंच मला सांगितलं. मग मी परत आले. त्यानंतर मी त्या सातबारावरचा फेरफार काढला. तो फेरफार काढल्यानंतर तो सातबारा आणि फेरफार घेऊन दस्त कार्यालयात गेले. रजिस्ट्रार साहेबांना, दुय्यम निबंधक साहेबांना तो सातबारा आणि फेरफार दाखवला. ही घटना आहे दिनांक 3/7/2025ची. आता तो जो सातबारा आहे, तो जो फेरफार आहे, तो घेऊन मी साहेबांपुढे जाणार. त्याच्या अगोदर एक व्यक्ती साहेबांपुढे होती. ती व्यक्ती त्या साहेबांना सर्व सातबारा दाखवत होती, काही काहीतरी डॉक्युमेंट दाखवत होती आणि साहेब त्याला सल्ला देत होते आणि दस्त काही चालू नव्हते, सर्व निवांत चाललेलं होतं. त्यामुळे ते बघूनच मी तिथे गेलेले. आता त्या व्यक्तीचं झाल्यावर मला वाटलं आता मी जाऊन माझा कागद दाखवावा. आता माझा कागद दाखवणार तोवर पाठीमागून दोन स्टॅम्प वेंडर आले. आता ते स्टॅम्प वेंडर त्यांचे नेहमीचे आहेत, ओळखीचे, म्हणजे ते नेहमी त्यांच्याकडे दस्त करत असतात. मग साहेबांनी माझ्याकडे न पाहता पहिला त्यांच्याकडे पाहिलं आणि असं जाणवलं की साहेबांना पहिला त्यांना महत्त्व द्यायचं आहे. मग मी बाजूला झाले, ती दोघं तिथे आले. त्यांनी त्यांचा एक सातबारा आणलेला, त्या दोघांचा एक एक सातबारा होता. दोघं त्यांना तो सातबारा साहेबांना दाखवत होते. मी साईडला उभा होते. माझं काही त्याच्याशी देणं घेणं नव्हतं, मला माझ्या कामाशी मतलब होतं, कारण मला ते करून परत मला माझ्या कोर्ट कामासाठी कोर्टात जायचं होतं. तर मी तिथे माझ्या ह्याच्यात उभा होते. तर मी साहेबांना असं वाटलं की त्यांना जे सांगतायत ते मी ऐकते आणि माझ्या कानावर ते शब्द पडतायत, म्हणून साहेब माझ्यावर ओरडले. दिनांक 3/7/2025ची गोष्ट आहे. साहेब माझ्यावर ओरडले दुपारी एक दीडच्या आधीची, लंच ब्रेकच्या आधीची गोष्ट आहे त्यांची. ते माझ्यावर ओरडले, मला खेकसले, मला म्हणले, मॅडम तुम्ही इथे उभं का आहात, तुम्ही पहिल्यांदा तिकडे जाऊन बसा. मी म्हटलं साहेब ओके, मी इथे उभा राहते, मला काही लगेच जायचं आहे. नाही, तुम्हाला मी अजिबात इथे माहिती देणार नाही, अजिबात माहिती सांगणार नाही आणि ह्यांनाही सांगणार नाही जर का तुम्ही इथे उभा राहिला तर. मी म्हटलं आपण कशाला त्याचं पण आणि आपलं पण नुकसान करायचं. मी बाजूला जाऊन बसले.
तर माझ्या एक तर त्यांचा आणि त्यांचा विषय काय चाललेला की ज्याच्यामुळे मला ते ऐकायला जाऊ नये असं त्यांना वाटत असेल, तर माझ्या कानावर एकच शब्द पडला, तो म्हणजे त्या दोघांना ते सांगत होते की हा दस्त होत नाही, पण मी हा दस्त करून देत आहे तुम्हाला. आता ह्या वाक्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हा दस्त होत नाही आणि हा दस्त मी तुम्हाला करून देत आहे. आता पुढे काय त्याचं प्रकरण असेल ते माहिती असेल, पण एका शासकीय कार्यालयात, जी ती खाजगी त्यांचं कार्यालय नाही आहे, ते एक शासकीय कार्यालय आहेत, तिथे शासकीय कार्यालयात कुठलाही कामाचा अडथळा न आणता आपण आपल्या जागेवर उभा असतो. आपल्याला दुसऱ्याच्या कामाशी देणं घेणं नसतं. प्रत्येकजण ह्याच उद्देशाने तिथे गेलेला असतो. कुणालाही कुणाच्या कामाचं देणं घेणं नसते. प्रत्येकजण आपल्या पर्सनल वैयक्तिक कामासाठीच तिथे गेलेला असतो. आणि माझ्या सिनियरने पण मला हे सांगितले पूर्वीपासनं की आपल्याकडे जे डॉक्युमेंट येतात, जो पक्षकार आपल्याकडे विश्वासताने तो कागद घेऊन येतो, त्याला प्राधान्य द्यायचं, बाकी जास्त सेवाभाव समाजभाव बघायचा नाही, कारण आपण फक्त त्या पक्षकाराचं काम करण्यासाठीच तिथे आलेलो असतो, एवढंच लक्षात ठेवायचं आणि फक्त पक्षकाराच्या आपल्या हिताचंच तेवढं बघायचं. त्यामुळे तोच दृष्टिकोन मी आतापर्यंतच्या या माझ्या वकिलीच्या कारकिर्दीत माझ्या सिनियरने सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेवलेला आहे. आता ती दोघं स्टॅम्प वेंडर तिथनं निघून जातात आणि त्यांचं काय ते आधी झालं असेल, ठरलं असेल, त्यानुसार आता भविष्यात त्यांचा दस्तही झाला असेल. मग ह्या मागचं कारण काय असतं? आणि मला मला त्यानंतर माझा नंबर आला. माझा नंबर आल्यानंतर मी साहेबांना मी आठवण करून दिली की मी हा सातबारा पूर्वी आणलेला होता, पण मला मालकी हक्क सांगितलेला आणायला, ते मी फेरफार आणलेला आहे. ह्यांची ही वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, पतीच्या मृत्यूनंतर त्या महिलेला मिळालेली आहे, तिच्या मुलीला मिळालेली आहे आणि आता हे बक्षीसपत्र करायचं आहे. तर साहेबांनी मला सांगितलं की त्यामध्ये सहहिस्सेदाराची परवानगी आणा. आता साहजिकच आहे, सहहिस्सेदार त्या बक्षीसपत्रासाठी कशी काय संमती देतील जर का पूर्वीपासूनच त्यांचा वादविवाद असेल तर? आणि ते रक्तातले नात्यातलं आहे, ती तिच्या स्वतःचा हिस्सा त्या तिच्या रक्तातल्या नात्यातल्या व्यक्तीला देत असेल तर इतर सहहिस्सेदाराच्या संमतीचा प्रश्नच काय उद्भवतो? हे तर एक मला समजलं नाही. मुळात तसा कुठलाही GR आपल्याकडे तसा आलेला नाही किंवा आदेश नाही. पण आता हे मी मनातल्या मनात म्हणते, कारण प्रत्यक्ष मी तसं बोलू शकत नाही, कारण मगाशीच मी तुम्हाला कारण सांगितलं, कारण आपल्याला फक्त आपल्या कामाशी विशेष मतलब असतो आणि समोरच्या अधिकाऱ्याला दुखवणं म्हणजे आपल्या कामाचा बट्ट्याबोळ होणं.
साहेब म्हणले, सहहिसेदाराची संमती आणा. मी म्हणलं ठीक आहे. आता मला वकिलीमुळे मला माहितीच आहे सहहिसेदार संमती देणारच नाही. मी म्हणलं साहेब ठीक आहे, मग बक्षीसपत्र राहू द्या, मग खरेदी दस्त करा. नाही, मी खरेदी दस्त करून देणार नाही आणि माझ्या सहीशिवाय इथे काही होणार नाही. ठीक आहे, आता खरेदी दस्त होणार नाही मी म्हणलं ठीक आहे. मी बाहेर आले आणि मला माहिती होतं इथे ह्या दस्त रजिस्टर दस्त कार्यालयात जाताना त्यांच्यातलाच एखादा माणूस आपल्याला आपण सोबत ठेवावा लागतो, नाहीतर ते आपल्याला अजिबात सहकार्य करत नसतात. कारण ते आधी वर इकडे तिकडे बघतच असतात, त्यांचं बरोबर लक्ष असतं की हा कुणाबरोबर आलाय, कोणत्या व्यक्तीबरोबर आलाय. त्यामुळे बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला ते एक तर सांगत नसतात आणि गेलं तरी व्यवस्थित उत्तरं देत नसतात. मी बाहेर आल्यानंतर जे काका आहेत तिथे नेहमीच ते तसली कामं करत असतात, त्यांना मी म्हणलं साहेब म्हणतात, आता मी ऑलरेडी त्या प्रॉपर्टीचा सर्च घेऊन गेलेले होते. ऑलरेडी त्या प्रॉपर्टीत काही महिन्यापूर्वी खरेदी दस्त झालेला होता. त्या सहहिस्सेदाराने एका दुसऱ्या सहहिस्सेदाराकडनं त्याच प्रॉपर्टीत तीच मिळकतीमधला त्याचा शेअर्स खरेदी दस्ताने घेतलेला आणि तो त्या दस्त त्याच रजिस्टर साहेबांपुढे झालेला होता. मी त्या काकांना म्हणलं, साहेब तो खरेदी दस्त करू शकतात, मग माझा बक्षीसपत्राचा दस्त किंवा माझा खरेदी दस्त करण्यासाठी काय अडचण आहे? तर ते काका म्हणाले, त्यासाठी तुम्हाला त्यांच्या माहितीतला त्यांच्या मर्जीतला माणूस तुम्हाला घेऊन जावं लागेल, मगच तुमचं ते काम होईल, अन्यथा तुमचं तसं काम होणार नाही. सांगायचा मुद्दा काय, माझं काम तर मी करून घेणारच आहे, कारण माझा जो पक्षकार आहे तो त्याच हेतूने आलेला आहे. पण आता होतं काय, रिॲलिटी ह्याच्यामध्ये काय असते, एकतर जे पूर्वी अगदी पूर्वीपासून जे स्टॅम्प वेंडर असतात, जे दस्त कार्यालयाला लागून असतात, फार पूर्वीचे, जे आपल्याला सिम्पल दिसतात, साधे सिम्पल असतात, ते काही नसते, पण त्यांच्याकडे इतकी अफाट प्रॉपर्टी, अफाट मिळकत जमा असते की नाही की त्याचा तुम्ही अंदाजच करू शकत नाही. आता हे मला काही कुणाला वैयक्तिक दोष द्यायचा नाही आहे किंवा मी कोणाला वैयक्तिक टार्गेट करत नाही आहे, पण ही जी मिळकत जमवलेली असते ना, उद्या त्याच्यावर जर काही ईडीची कारवाई झाली तर अख्ख्या गावात एवढी मिळकत नसेल, प्रॉपर्टी नसेल, एवढी त्यांनी ती जमवलेली असते. आता एखादी मिळकत जमवताना किती कष्टाने ती मिळवलेली असते ते त्यांनाच माहिती. आणि प्लस दुय्यम निबंधक ते त्यांनी काय म्हणजे ते कळतच नाही आपल्याला की कशा पद्धतीने रक्कम घेतली जाते, कशा पद्धतीने रक्कम, एक तर त्यांचे ते ठरलेले लोक असतात, त्याच्या पलीकडे ते कोणालाही बाहेरच्या व्यक्तीकडनं एकही रक्कम घेत नाही. किंवा आपल्यासारखं आपण एखाद्या गोष्टीला चुकून ऑफर जरी द्यायला गेलो तर ते आपल्याला इतक्या जोरात ओरडतील, इतक्या जोरात बोलतील की आजूबाजूला दस्त करणाऱ्या बसणाऱ्या लोकांनाही असं वाटावं की साहेब तसे नाही आहेत, ही व्यक्तीच तशी आहे.
असो, आपल्याला ह्याच्याशी देणं घेणं नाही. पण ह्या सगळ्यांनी काय होतं माहिती आहे का? आता जी विधवा महिला असेल माझी, जिला आता दस्त करायचं आहे, उद्या तिला ते मध्यस्थी घेऊन जावं लागेल. मध्यस्थी घेऊन गेलं की पुन्हा त्या मध्यस्थीचं जे कमिशन असेल ते, पुन्हा प्लस त्या साहेबांचं जे कमिशन असेल ते, प्लस जो टायपिंगचा खर्च असेल, डाटा एंट्रीचा खर्च असेल, जो दस्तासाठी जी रक्कम भरायची असेल, जे काही तिचं टॅक्स असेल तो भरायचा असेल, तो सगळा खर्च ते त्या व्यक्तीवर येतो. ती स्वतः त्या जमिनीची मालक असूनही तिला एवढा खर्च तो करावा लागतो. आता तसंच मी मगाशी उदाहरण दिलं की साठेखत त्याच रजिस्टर कार्यालयात झालेलं असतं एका व्यक्तीचं, परत तो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीबरोबर साठेखत करतो, परत तिसऱ्या व्यक्तीबरोबर करतो. खरेदी दस्ताचंही होतं, प्रॉपर्टी एक दाखवतो, डॉक्युमेंट एक जोडतो. हे सगळं कसं काय होतं? कारण हे सगळं मुळातच वाचलेलं नसतंय. स्टॅम्प वेंडर जातात, टायपिंग ऑलरेडी फॉर्मॅट रेडी असतो, त्या ऑलरेडी तयार असलेल्या फॉर्मॅटवर सह्या झालेल्या असतात. रजिस्टर कार्यालयात गेल्यावर तो जेव्हा डाटा एंट्री होतो, पुढे जातो साहेबाच्या, साहेबही काही वाचत नाही, ते फक्त देणार आणि घेणाऱ्याला विचारतात, हा दस्त मंजूर आहे का, हा मंजूर आहे, हा तुम्ही दस्त मंजूर केला आहे, तेही वाचत बसत नाही, सह्या करून टाकतात. आणि हे ऑलरेडी सगळं ठरलेलं असतं. मुळातच ज्यावेळेस रजिस्टर ऑफिस ओपन होतं तेव्हा सकाळ सकाळी पहिल्यांदा एक तर साहेबांची त्या रजिस्टर त्या जे दस्त करणारे असतात, स्टॅम्प वेंडर असतात किंवा जे मध्यस्थ येतात त्यांच्याबरोबर त्यांची ऑलरेडी सकाळी मिटिंग झालेली असते. त्यामध्ये आपल्यासारख्या लोकांना एंट्री नसते. मग ती मिटिंग होते ती आतमध्ये एका त्यांच्या त्या फायली वगैरे ठेवलेल्या असतात, तिथे त्यांची मिटिंग होते. परत ते बाहेर येतात. ऑलरेडी त्यांचं सगळं सेटलमेंट झालेलं असतं, सगळं फिक्स असतं, त्यामुळे ते कधीही कोणाच्या हाताला लागत नाहीत, कारण बाहेरच्या लोकांना तशी ती एंट्रीज नसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे ऑलरेडी साक्षीदार सगळे अवेलेबलच असतात, जे महिन्याला 3000 काही शिक्षण न घेता 3000 महिन्याला कमवत असतील, कारण प्रत्येकी एका दस्तामागे ओळख घालायला ते 300 ते 200 रुपये चार्ज करतात. म्हणजे सुट्टीचा दिवस सोडला तर ते महिन्याला आणि आठवड्याला 200 ते 300 रुपये दररोज कमवतात. आणि आता तशीच गोष्ट आहे जे मध्यस्थी करतात त्यांचीही. जे मध्यस्थी करत असतात, जे संध्याकाळी 4 वाजता कधी दस्त कार्यालयात गेलं तर बघायचं, अशा 5-5 6-6 अंगठ्या हातात घातलेल्या असतात, एवढी मोठी चैन असते हातात गळ्यामध्ये वगैरे, भरपूर पैसा कमवलेला असतो ह्या. आणि कसं असते माहिती आहे का, हे आत्ताचंच उदाहरण नाही आहे, फार पूर्वीपासून हे चाललेली गोष्ट आहे. फक्त आता शासनाने नियम कडक केल्यामुळे बोगस माणूस उभा करता येत नाही, कारण आधार कार्ड, पॅन कार्ड हे अनिवार्य केल्यामुळे, कंपल्सरी केल्यामुळं कमीत कमी बोगस व्यक्ती तर तिथे येऊ शकत नाही. नाहीतर फार पूर्वी आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या पूर्वीही कधीकधी बोगस, आता हे मी माझ्या फार पूर्वी सिनियर वकिलांकडून ऐकलेलं आहे की कधीकधी बोगस व्यक्ती हजर करणं किंवा एक व्यक्ती दुसराच हजर करणं त्या ठिकाणी, किंवा त्याला काहीतरी चारून आणणं किंवा काहीतरी त्याला अफू वगैरे असं काहीतरी नशिला पदार्थ देऊन त्याला तिथं आणणं, त्याची सही घेणं, डमी व्यक्ती उभा करणं, अशा गोष्टी चालू असायच्या. आता त्यामुळे तर पायाबंद झालेला आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड सक्तीचं केल्यामुळं डमी व्यक्तीचा तर काय तर तो प्रश्न उरलेला नाही. पण ह्या काही इतर असंख्य अशा गोष्टी असतात ज्या चालू असतात. प्रश्न एवढाच आहे की बक्षीसपत्र करताना, तेही रक्तातल्या नात्यातल्या व्यक्तींमध्ये बक्षीसपत्र करत असताना, वर्ग एकची जमीन असताना, क्षेत्र त्याचं जास्त असताना तरीसुद्धा त्यासाठी सहहिस्सेदारांची परवानगी आवश्यक असते का? मला नक्की कमेंट करून याचे उत्तर कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.